बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे सुरू असलेले शेतकऱ्यांचे आमरण उपोषण अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. लवकरच माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन दोन महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा केली जाईल, असे आश्वासन जतचे प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी गणेश पुरोहित यांनी लेखी आश्वासन देत जिल्हाधिकारी यांच्या बैठकीला शिष्टमंडळाला निमंत्रित करण्यात येईल असे सांगून उपोषण मागे घेण्याची विनंती केली. संख मध्यम प्रकल्प डावा कालव्याचे भूसंपादित केलेल्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई मिळण्यासाठी तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीने उमदी येथे आमरण उपोषण करण्यात आले. तब्बल पंचवीस वर्षे होऊनही येथील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली नसल्यामुळे संघर्ष समितीच्या माध्यमातून अनेक वेळा पाठपुरावा केला आहे, तरीही नुकसान भरपाई दिली नसल्यामुळे समितीच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी जतचे प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी दूरध्वनीवरून दोन महिन्यात शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले आणि लघु पाटबंधारे अधिकारी गणेश पुरोहित यांनी उपोषणस्थळी उपस्थित राहून दोन महिन्यात शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई दिली जाईल, आपण उपोषणाला स्थगिती द्यावे असे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी महसूल मंडळ अधिकारी खोत, ग्राम महसूल अधिकारी रवींद्र वालकोळी, अरुण माने उपस्थित होते. यावेळी तालुका पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार, राष्ट्रवादीचे नेते निवृत्ती शिंदे, गोपाल माळी, सिरसेल मोरबेगी, मल्लाप्पा परगोंड, राम नाव्ही, चिदू संक, अब्बास मुल्ला, म आमिरसाहेब कोरबू, हनुमंत गिलकी, कबीर अत्तार, जत्ती विटू हलके सह आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
माननीय सुनील गणपती पोद्दार व बाधित अ, शेतकरी उमदी संख मध्यम प्रकल्प मध डावा कालवा किमी बत्तीस ते चौतीस व बारा ते एकवीस वितरिकेमधील बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई एक एक ते दोन महिन्याच्या आत देण्याची हमी आम्ही देत आहे.